सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण. आवक तेरा हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक पाच हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला आंदरसूल. आवक तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक तीन क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.